आफ्रिकेतील घाना देशाच्या राजधानीत गणेशोत्सवाचा भक्तिरस दाटून आला आहे. आक्रा शहरातील मकरंद सवाई यांच्या घरी झालेल्या गणेशोत्सवात स्थानिक आफ्रिकन नागरिकांनी गणपती स्तोत्र आणि आरती गायली. भारतीय संस्कृतीचा हा अनोखा संगम भाविकांसाठी अविस्मरणीय ठरला. भारतीय संस्कृती आणि सणांचा महिमा जगभरात पसरतोय, याचं सुंदर उदाहरण घाना देशात पाहायला मिळालं. अकोल्याचे रहिवासी मकरंद आणि वेदांती सवाई गेल्या अनेक वर्षांपासून आक्रा शहरात स्थायिक आहेत. एका स्टील कंपनीचे सीईओ असलेले सवाई दाम्पत्य दरवर्षी आपल्या घरी गणपती बाप्पाची स्थापना करतात. यावर्षी गणेशोत्सवाला एक आगळंवेगळं वैशिष्ट्य लाभलं. आक्रातील हिंदू मॉनेस्ट्री टेम्पलच्या भजन मंडळाने सवाई यांच्या घरी येऊन गणेश भक्तिगीते सादर केली. विशेष म्हणजे या भजन मंडळातील सर्वजण घाना येथील स्थानिक नागरिक आहेत. त्यांनी अस्खलित हिंदीत गणपती स्तोत्र, गणपती आरती आणि भक्तिगाणी सादर करत वातावरण मंत्रमुग्ध केले. ओम गण गणपतये नमो नमःचे गजर घुमताच सर्वजण भक्तिरसात न्हाऊन निघाले. सवाई दाम्पत्याचे म्हणणे आहे की परदेशात भारतीय परंपरा जिवंत ठेवण्याबरोबरच स्थानिक लोकांना आपल्या संस्कृतीची ओळख करून देणे हीच खरी आनंदाची बाब आहे. या उपक्रमामुळे भारतीय संस्कृतीचा गौरव तर झाला आहेच, पण गणेशोत्सवाला जागतिक पातळीवर भक्तिभावाची नवी छटा मिळाली आहे.